माकडांना पकडणं इतकं सोपं नसतं, पण एका बिबट्याने कमालच केली या. बिबट्यासारखा चपळ आणि घातक प्राणी छोट्या मोठ्या प्राण्यांची पळवून दमछाक करतो. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय घडलंय ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका झाडावरून दुसऱ्या झाडावर मोठी झेप माकडाची शिकार या बिबट्याने केली. बिबट्याला माकडाची शिकार करताना पहिल्या प्रयत्नात अपयश आले, पण बिबट्याने हार मानली नाही. माकड दुसऱ्या झाडावर जाताच बिबट्यानेही त्याच्या पाठोपाठ उडी घेत त्याला पंजात अडकवलं. बिबट्याच्या आणि या माकडाचा झाडावर असलेला संपूर्ण थरार कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. बिबट्याच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओनं अनेकांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. एका झाडाच्या उंच फांदीवर काही माकडं बसलेली असतात. या माकडांना पाहिल्यावर बिबट्या त्या झाडावर जातो. झाडावर उडी मारत असताना बिबट्या खाली पडतो. शिकार करण्यासाठी बिबट्याने केलेल्या पहिल्या प्रयत्नाला यश मिळत नाही, परंतु दुसऱ्या प्रयत्नात त्याला यश मिळतं. हा संपूर्ण थरार व्हायरल झालेल्या व्हिडिओत तुम्हाला पाहायला मिळत आहे.